शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेचा दणदणीत विजय. अकोले नाईन न्यूजतर्फे हार्दिक अभिनंदन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बहिरवाडी, तालुका अकोले येथील विद्यार्थ्यांनी तालुका व जिल्हा स्तरावर भरलेल्या क्रीडा स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करत संपूर्ण परिसराचे नाव उज्ज्वल केले आहे. घवघवीत यश मिळालेले खेळाडू: मोठा गट शंभर मीटर धावणे स्पर्धा शिवराज किसन खोके, जिल्ह्यात प्रथम क्रमांक. लहान गट पन्नास मीटर धावणे स्पर्धा प्रज्ञा सागर पथवे, तालुक्यात प्रथम क्रमांक. मोठा गट लांब उडी स्पर्धा शिवराज किसन खोके, तालुक्यात द्वितीय क्रमांक. लहान गट कबड्डी स्पर्धा बहिरवाडी शाळेचा संघ, तालुक्यात प्रथम क्रमांक. या विजयी विद्यार्थ्यांचा सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. अकोले नाईन न्यूजतर्फे शाळेचे सर्व शिक्षकवृंद, मुख्याध्यापक, पालक आणि विशेषतः सर्व विजयी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अकोले नाईन न्यूज चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. आपल्या बातम्या, आपल्या अपडेट्स.